आमच्या घरात पाणी घुसलं तर आम्हाला लेकरं बाळ घेऊन कॉटवर उभा राहावं लागतंय.
आम्हाला बराबर करून द्यायचा, रोड बराबर करून द्यायचा आणि हे एवढं थोडंसं सरकून मागं घ्यायचं.
नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे घनसावंगी येथून. जालना जिल्ह्यातील घनसावंगी नगर पंचायतीकडून तक्रारीवर कारवाईचा बोजवारा. जालना जिल्ह्यातील घनसावंगी नगर पंचायत क्षेत्रातील गट क्रमांक 203 येथील नाल्यातील अतिक्रमणाबाबत गणेश पांडुरंग हिवाळे यांनी दिनांक 8/9/2025 रोजी नगरपंचायतीकडे लेखी तक्रार केली होती. या तक्रारीवर नगरपंचायतीने 9/9/2025 रोजी मालकाला नोटीस बजावून नाल्यातील अतिक्रमण काढून घेण्याचे आदेश दिले होते. तथापि नोटीस बजावूनही अद्यापही कोणती कारवाई झालेली नाही. त्यामुळे सदर नाल्यातील अतिक्रमण कायम असून पावसाळ्यात परिसरातील नागरिकांना घरामध्ये नाले तुंबून पाणी साचण्याचा धोका वाढला आहे. त्यामुळे नागरिकांना अस्वच्छतेमुळे डासाचा प्रादुर्भाव, रोगराईचा धोका आणि दररोजच्या जीवनात मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गणेश हिवाळे यांनी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करूनही कारवाई होत नसल्याने तीव्र नाराजगी व्यक्त केली आहे. त्यांनी नागरिकांच्या हितासाठी घनसावंगी नगर पंचायतीने तात्काळ अतिक्रमण हटवून नाला मोकळा करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात लोकआत्मा न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीने नगरपंचायत घनसावंगी प्रशासन व तसेच रमाईनगर येथील नागरिक व तसेच नगरसेवक गणेश हिवाळे यांच्याशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
जे अतिक्रमणच्या संदर्भात काय सांगणार आहात?
ते अतिक्रमणाच्या संदर्भात संबंधित तक्रार आहे, यांचा अर्ज आलेला आहे. त्यांच्या अर्जानुसार आम्ही संबंधिताला नोटीस बजावली आहे. काल दिनांक 10/9/25 रोजी 5-6 कर्मचारी जाऊन ज्या मोक्यावर जाऊन ते काम आम्ही थांबवलेलं आहे. तरी इथून पुढील वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आदेशाने काय कार्यवाही करायची आहे ते करू.
सर, आपलं नाव?
मी कार्यालयीन अधीक्षक सुनील वाघ, घनसावंगी नगरपंचायत कार्यालयात.
तुम्ही जे तक्रार दाखल केलेली आहे या तक्रारी संदर्भात आपण काय सांगणार आहात?
नमस्कार, मी गणेश पांडुरंग हिवाळे, नगरसेवक, घनसावंगी नगरपंचायत. परवा 8/9/2025 रोजी मी घनसावंगी नगरपंचायतला एक तक्रार दाखल केली होती की घनसावंगी नगरपंचायतच्या समोरचा जो रमाईनगर एरिया आहे त्या रमाईनगर एरियामध्ये त्याच्या लगत असलेल्या रूपचंद जयराजचंद सुराणा यांच्या मालकीचा जो गट नंबर 203 आहे, त्या ठिकाणी त्यांनी घनसावंगी भगवान लोंढे यांच्या घरापासून तर MSCBपर्यंत जो खूप मोठा नाला होता, त्या नाल्यावर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. मला वाटतं माझ्या पूर्वीचे आणि माझ्यासोबतचे जे जाणकार व्यक्ती त्यांना सगळ्यांना माहिती आहे की हा नाला जवळपास 33 फुटाचा नाला होता आणि त्याच्यातून जवळपास एक बैलगाडी जाईल इतका रुंद आणि लांब तो नाला होता. परंतु आज रोजी संबंधित व्यक्तीनं त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे आणि त्या अतिक्रमणामुळं जवळपास आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी डाव्या बाजूला रामायनगर या ठिकाणी वस्ती आहे. तनवाडी परिसर असेल, नवीन बसस्थानक असेल, उजव्या बाजूने इकडं तक्या परिसर असेल किंवा बाजार चौक असेल किंवा इकडं विहार असेल, या ठिकाणून तिन्ही चारही ठिकाणून या ठिकाणी पाण्याचा प्रवाह येतोय आणि त्याच्यामुळं या ठिकाणी पाण्याच्या पावसाळ्यामध्ये प्रचंड प्रचंड त्रास या रामायनगरमधील नागरिकांना होतोय. आणि माझ्याकडं त्या ठिकाणचे व्हिडिओ आहेत. मी वेळोवेळी नगरपंचायतला या ठिकाणी सूचना दिल्या, तक्रार केली की बाबा आमच्या रामायनगरमधील या नागरिकांना वेळोवेळी त्रास होतोय, आपण कृपया हा नाला मोठा करण्यात यावा. मागच्या वेळेस मी ज्यावेळेस नगरसेवक होतो त्यावेळेससुद्धा हे एस्टिमेट मोठं ड्रेनेजचं होतं, परंतु काही लोकांनी ते जाणीवपूर्वक ते पाईपलाईनचं केलं आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी की केवळ 3 फुटाचा सिमेंट पाईप या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं हा जो चारी ठिकाणी येणारा पाण्याचा प्रवाहामुळं संपूर्ण परिसर हा पाण्याखाली जातो, त्याच्यामुळं नागरिकांना प्रचंड त्रास होतो. आज रोजी संबंधित 203 गट नंबरमधील जे सुराणा कंपनी आहे त्यांनी अतिक्रमण केल्यामुळं हा संपूर्ण नाला तुंबलेला आहे. त्याच्यामुळं इथून जाणारं पाणी भविष्यामध्ये या परिसरातील वार्ड क्रमांक 13 असेल, वार्ड क्रमांक 12 असेल, वार्ड क्रमांक मला वाटतं 10 असेल, या सर्व नागरिकांना याचा त्रास होणार आहे. आणि मी त्यानुसार नागरिकांच्या उद्देशाने आणि त्यांच्या हिताच्या उद्देशाने या ठिकाणी तक्रार दाखल केलेली आहे. भविष्यामध्ये आमच्या त्या ठिकाणी ग्रामदैवत तुकाई मंदिर आहे, त्याही ठिकाणी पाण्याचा प्रवाह झाल्यामुळं रस्ता पाण्याखाली जात असल्यामुळं माझी एकच त्या प्रशासनाला आणि नगरपंचायत प्रशासनाला विनंती आहे की आपण संबंधित जे अतिक्रमणधारक आहेत त्यांना कृपया त्या ठिकाणी आज रोजी सुरू असलेलं त्यांचं ते डेव्हलपिंगचं काम तात्काळ थांबावं आणि नगरपंचायत प्रशासनाने त्या ठिकाणी ही अतिक्रमण काढून आम्हाला या ठिकाणी संपूर्ण मोठा नाला 33 फुटाचा करून द्यावा, यासाठी मी या ठिकाणी अर्ज दिलेला आहे. आणि सर्व रमाईनगर परिसरातील हे नागरिक माझ्यासोबत आहेत, ज्यांना प्रचंड मोठा त्रास आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जर प्रशासन, नगरपंचायत, शिवो आणि संबंधित विभागाने याची दखल नाही घेतल्यास येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण रमाईनगरमधील रहिवासी आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा यानंतर न्याय न मिळाल्यास उपोषणाला बसणार आहोत.
संबंधित ठेकेदार किंवा संबंधित जमीन मालक यांना ज्यावेळेस ते अतिक्रमण होत असतं, तुम्ही त्यांना समजावलं नाही का किंवा त्यांना विरोध वगैरे केला नाही का?
मी अनेक वेळा त्यावेळेस विरोध केला, परंतु सत्ताधाऱ्यामध्ये मी त्यावेळेस सामील नव्हतो. मी अनेक वेळा विरोध केला, परंतु माझी ही दुसरी टर्म आहे. पहिल्या टर्ममध्ये मी विरोध केला, परंतु हे एस्टिमेट या ठिकाणी बदललेलं आहे. हे एस्टिमेट मोठ्या ड्रेनेज नाल्याचं होतं, परंतु ते बदलून त्याच्यानंतर तो छोटे खाणी सिमेंटचे पाईप या ठिकाणी टाकण्यात आल्यामुळं आज रोजी ही समस्या उद्भवलेली आहे.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणायचं की पावसाळ्यात जास्त पाऊस आले तर तुमचे घर पाण्याखाली जातात.
नक्की नक्की. माझ्या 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 अनुभवानुसार किंवा इथल्या कुठल्याही वयस्कर लोकाला, अनुभवी लोकाला विचारा की हा खूप मोठा नाला होता आणि याच्यानंतर जी नाला जो 30 फुटाचा 33 फुटाचा होता तो आज रोजी 4 फुटावर आलेला आहे. संबंधित लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. आमची सगळं दलित बांधवांची, मागासवर्गीयाची एकच विनंती आहे की संबंधित नाल्यावरचं अतिक्रमण काढून हा ड्रेनेज मोठा केला पाहिजे अशी विनंती आहे. नसता येणाऱ्या काळामध्ये या विरोधात तीव्र आंदोलन करून आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं, त्यांच्या विकासाला तुमचा विरोध नाही, तुमचा नाल्याला विरोध आहे.
आमचं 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 वैयक्तिक त्या व्यक्तीसोबत जे सुराणा नगरमधील व्यक्ती आहेत मालकीधारक, त्यांच्यासोबत आमचं कुठलंही वैर नाही, परंतु त्यांनी जे काही या नाल्यावर अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण काढावं. प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी सुद्धा पुढाकार घेऊन त्यांचा नकाशा तपासावा, त्यांच्या नकाशामधील त्यांची लेंथ आणि रुंदी तपासावी, जेणेकरून या नागरिकांना न्याय मिळेल.
या काम करण्यासाठी विरोध नाही, पण हा नाला खूप छोटा झाला आहे. हा नाला मोठा व्हावा. पाऊस काळात आम्हाला खूप त्रास होतोय. आमच्या घरात पाणी घुसलं तर आम्हाला लेकरं बाळं घेऊन कॉटवर उभा राहावं लागतंय.
घरातलं पाणी
तर त्यासाठी माझी एवढीच विनंती आहे की यांना नाला मोठा करावा.
आपलं नाव काय ते?
माझं नाव सारिका ज्ञानेश्वर लोंढे. मी रमाईनगरमध्ये राहत आहे.
मी जानकाबाई मधुकर लोंढे. पाऊस जर आला तर आमच्या घरात पाणी शिरत आहे. नाला मोठा होता तर छोटा झाला.
याचा लय त्रास आहे आम्हाला. जर घरात पाणी शिरलं तर आम्हाला असं उभाच राहावं लागतंय. रातचं जर आबाळ आलं तर आम्हाला असे फिकीर वाटते की कितीक पडतो आणि कितीक पाणी कुठून कुठवरचं येतंय आणि काय होतंय, म्हणून झोपायला सुद्धा आम्हाला जागा नसते. आम्ही कॉटवर उभा राहते, लेकरं बाळ घेऊन रातभर बसून राहते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं, जर पाऊस पडत राहिला ना तुमचा जीव धाकधुक होतोय?
धाकधूक नाही, आबाळ पाहिले की धाकधूक जीव होतोय आमचा, चिल्या पिल्याला लेकराला पाहून.
असं आहे का? असं.
बबिताबाई थोरात. हा, पाणी पावसाचं आलं म्हणजे घरात पाणी घुसत आहे. लेकरं बाळ घेऊन कुठं जावं कुठं नाही असं वाटतंय.
कविता अनिल लोंढे, मी रमाई नगर. इथं नाला मोठा करा, फक्त आमच्या घराने पाणी जातंय. मोठा करा नाला, म्हणजे कसं पाऊस आला ना आमच्या घराने पाणी जातंय. नुसतं बिमार लेकरं पडतात.
रमाबाई नगरमध्ये राहतो. एवढा हे नाला आम्हाला बांधून द्या. लय दिवसाचे आम्ही अर्ज करतो, पण ते काय आमचे अर्ज घेत नाहीत आणि येत बी नाही.
काय मागणी आहे तुमची मग?
आमची मागणी की हे नाला आम्हाला बराबर करून द्यायचा, रोड बराबर करून द्यायचा आणि हे एवढं थोडंसं सरकून मागं घ्यायचं.
तुमचं नाव काय?
सरस्वती मुगाजी लोंढे.
कुणाला राहणार?
आम्ही घनसावंगी रमाबाई नगरचे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, घनसावंगी.